महाराष्ट्राची मुलूक मैदान तोफ व आमचे दैवत कार्यसम्राट आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय लक्ष्मण जखगोंड, युवा मंच, बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली. महाराष्ट्राची मुलूक मैदान तोफ व आमचे दैवत माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संजय अण्णा तेली, युथ फाउंडेशन, उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली. महाराष्ट्राची मुलूक मैदान तोफ माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय आकाराम मासाळ, माननीय दिग्विजय चव्हाण, माननीय भाऊसू दुधाळ, माननीय ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव, माननीय महादेव हिंगमिरे, माननीय आमदार गोपीचंद पडळकर युथ फाउंडेशन, जत, जिल्हा सांगली. महाराष्ट्राची मुलूक मैदान तोफ माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. सर्व सदस्य व कर्मचारी, उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. महाराष्ट्राचा बुलंद आवाज माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली. सर्व सदस्य व कर्मचारी, बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसानिमित्त युवा नेते माननीय लक्ष्मण जखगोंड यांनी कार्यकर्त्यासमवेत दिल्या शुभेच्छा. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसानिमित्त जत तालुक्याचे युवा नेते माननीय लक्ष्मण जखगोंड यांनी आपल्या कार्यकर्त्यासमवेत झरे, तालुका आटपाडी येथे जाऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शाल, श्रीफळ, बुके देऊन त्यांचा सत्कार केला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.